श्री स्वामी समर्थ. स्वामी आशीर्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आहे ना आपण बघूयात की श्रावण महिना सुरू झाला आहे. तर श्रावण महिन्यात आपण आहे ना अनेक प्रकारच्या सेवा हे करत आहोत. तसेच आपण बघतो की श्रावण महिन्याचं काय महत्त्व आहे बरं. श्रावण महिन्यात आपण अनेक भगवान शंकरांना प्रिय असणाऱ्या अशा सेवा करतो. पण ह्या सेवा का केल्या जातात किंवा भगवान शंकरांना ज्या प्रिय वस्तू आहेत त्या का बरं प्रिय आहेत बरं? आपण बघतो की आपण भगवान शंकरांना बेलपत्र हे वाहतो. तर भगवान शंकरांना आपण हे जे बेलपत्र वाहतो ना, तर याच्यामध्ये ना त्याचे असे म्हणजे सांगतं स्कंदपुराण असं सांगतं की याच्यामध्ये भगवान शंकरांनी असं सांगितलेलं आहे की भगवान शंकरांचा डावा डोळा म्हणजे चंद्र आणि उजवा डोळा म्हणजे सूर्य आणि जो मध्यभाग आहे ते म्हणजे अग्नी. असे हे त्रिनेत्राचे रूप भगवान शंकराचे आहे. म्हणून आपण हे बेलपत्र वाहतो. ह्या बेलपत्र बेलाच्या झाडामध्ये अनेक देवींचा वास आहे, त्याच्यामुळे या देवींचीही त्याने पूजा होते त्या निमित्ताने. त्यामुळे आपण भगवान शंकरांना बेलपत्री ही वाहत असतो. तसेच आपण पाहतो की आपण भगवान शंकरांना जलाभिषेक करतो किंवा रुद्राभिषेक हा केला जातो. तर हा रुद्राभिषेक आपण का करतो बरं? तर रुद्राभिषेक हा आपण ज्यावेळेस समुद्रमंथन झाले त्यावेळेस हे समुद्रमंथन श्रावण महिन्यातच झाले आणि या महिन्यात ज्यावेळेस ते हलहल विष ज्यातून बाहेर पडले, समुद्रातून बाहेर पडले, ते भगवान शंकरांनी आपल्या गळ्यामध्ये धारण केले आणि त्यामुळे ना त्यांच्या अंगामध्ये उष्णता खूप झाली आणि ही उष्णता कमी करण्यासाठी भगवान अनेक देवतांनी त्यांच्यावर जल अर्पण केले. त्यामुळे आपण श्रावण महिन्यात भगवान शंकरावर रुद्राभिषेक करण्याचे विशेष असे महत्त्व आहे. आपण हे सगळ्या गोष्टी करतो, पण याचे काय महत्त्व आहे हे सांगण्यासाठीच मी हा खास व्हिडिओ बनवला होता. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.